अ, हे जर हातात नाही. तर नमस्कार अ, अ, विद्यार्थ्यांनो. तर आपण अशा विद्यार्थ्यांना भेटणार आहेत, ते भावी कलेक्टर आहेत, अ, भावी कलेक्टर आहे, भावी इंजिनियर आहेत. अशा कलेक्टर साहेबांना आम्ही भेटणार आहोत. अ, आणि नुकतंच आम्हाला सांगायला आवडेल की अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अ, होळ, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, अ, काल परवाच नवोदयचा रिझल्ट लागलाय आणि अ, आमच्या शाळेतून हे तीन वि- हे त्यांचे नंबर आलेले आहेत. अशा अ, नवोदयाच्या विद्यार्थ्यांना आपण भेटणार आहोत. आणि माझा नवोदयबद्दलचा असा अनुभव आहे, नवोदय आणि अ, हे जे शिक्षक असतात आणि जे विद्यार्थी असतात ते अफलातून असतात, ते I such होतात. आणि आपल्याला याच्यातनं एक I S madam मिळालेले आहेत, तर आपण त्यांच्याशी हितगुज साधूयात. अ, तर मॅडम, मी तुम्हाला अशी विनंती करतो की तुमचा परिचय करून द्यावा थोडक्यात.
माझे नाव समीक्षा रवींद्र पाटील. माझे पप्पा पोलीस आहेत, त्यांचं नाव रवींद्र भिका पाटील आणि माझी मम्मी घरीच काम करते.
अच्छा
ती- त्यां- माझ्या मम्मीचं नाव रेखा रवींद्र पाटील.
अच्छा मॅडम, तुमचं स्वप्न काय?
मल माझं स्वप्न I T engineer करून I S बनायचंय.
I such का बनायचं तुम्हाला?
I S बनून चांगली रँक आणून माझ्या मनासारखा एक जिल्हा निवडायचा आहे मला आणि तिथला बदल हवा पाहिजे मला.
मग तो जिल्हा कुठला असेल?
मला तो गडचिरोली गडचिरोली
गडचिरोली पाहिजे. अरे भाई, अफलातून खतरनाक. गडचिरोली का?
कारण तिथं असे केसेस येतात ना मर्डरच्या, मला त्या सुधरवायच्या.
हा क्या बात आहे, क्या बात आहे. धन्यवाद, धन्यवाद. आपण पुढच्या अं, साहेबांकडे वळूयात. अं, साहेब मॅडमला आम्ही अशी विनंती करतो की त्यांचा परिचय त्यांनी करून द्यावा.
माझे नाव अंकिता अरुण पाटील. माझे वडील श- शेतकरी आहेत. अ, वडिलांचे नाव अरुण अशोक पाटील. माझी मम्मी पण घरातच काम करते. मम्मींचे नाव कविता अरुण पाटील.
आणि मॅडम, तुमचं स्वप्न काय?
मला पण जे डबल ई करून I S बनायचे.
I S बनायचं. बर, I S बनून तुम्ही कुठे काम करणार, काय ठरवलंय?
तेवढं नाही.
तेवढं नाही ठरवलं, पण I S ठरवलंय. बर बर, चांगलं. अं, आमच्या पुढच्या साहेबांकडे. अं,
माझे नाव जीवन उमाकांत थोरात आहेत. माझे पप्पा शेतकरी आहेत. माझ्या पप्पांचे नाव अ, उमाकांत संजय थोरात आहेत. माझ्या मम्मीचे नाव वैशाली उमाकांत थोरात आहे.
साहेब, तुमचं स्वप्न काय?
I I T engineer बनायचे.
म्हणजे हिला व्हायचं म्हणून व्हायचं का तुला आवड आहे?
नाही, मला आवड आहे.
बर, मग शेतकरी का नाही व्हायचं? तुझे वडील तर शेतकरी आहे.
हा.
शेतकरी नको?
नाही.
का बरं नको शेतकरी? काय वाटतं तुला?
घरची परिस्थिती गरीब आहे.
घरची परिस्थिती गरीब आहे, त्यामुळे शेतकरी नको.
हा.
बर, मग तुम्ही काय होणार? I S होणार? हा, Engineer होणार.
नाही, I I T engineer.
इंजिनियर काय होणार तुम्ही, म्हणजे काय करणार इंजिनियर होऊन?
मी का?
हा, काय स्वप्न काय तुमचं?
हे
बाबा मी इंजिनियर झाल्यावर हे काम करेल, ते काम करेल, असं काय ठरवलंय का?
नाही, अजून नाही करेल का.
नाही, बरं, जाऊ द्या, काही हरकत नाही. तर आम्ही असं ऐकलं की तुमचा नवोदयमध्ये जिल्ह्यामध्ये नंबर आलाय आपल्या शाळेतून. कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. तुम्ही काय केलं म्हणजे नंबर येण्यासाठी परीक्षेत कसा अभ्यास केला, काय सांगू शकाल?
खूप अभ्यास केला आहे.
खूप अभ्यास म्हणजे खूप अभ्यास मध्ये काय काय केलं तुम्ही?
गणित सोडवायचे.
गणिते सोडवले, अजून?
अ, ते इंग्लिशचं, गणित ते मराठी.
इंग्लिश, गणित, अजून? मराठ.
हां.
किती मार्काचा पेपर होता तुमचा?
ऐंशी.
ऐंशी मार्क. मग तू ऐंशी मार्काचा पेपर होता, तुला किती पडले?
पूर्ण. मले का ते मयनुसार सात चुकेले.
हा, सात चुकले. ऐंशी पैकी सात चुकले. मग ऐंशी मधून सात गेले, खाली किती राहिले?
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर मार्क आले का तुला?
हा.
बर, मॅडम कडे द्या. मॅडम, तुमचाही नवोदयामध्ये नंबर आलेला आहे जिल्ह्यामधून, खूप खूप अभिनंदन तुमचं.
हो. Thank you.
अं, कसं वाटतंय तुम्हाला तुमचा नवोदय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. काय तुम्ही मेहनत केली?
अं, मी दररोज घरी अभ्यास करायची, गणित सोडवायची आणि जी बुद्धिमत्ता आहे ते समजूनच जायचं पहिलं.
हा, बुद्धिमत्ता म्हणजे तुमच्याकडे बुद्धी असल्यामुळे तुम्हाला बुद्धिमत्ता समजली. बर, मग तुम्ही बदाम वगैरे खाता का?
हा, बुद्धिमत्ताचा अभ्यास <laughs> बुद्धिमत्ताचा अभ्यास के- करायचंच काम नव्हतं.
नाही. मग बुद्धिमत्तामध्ये तुम्ही कुणाचं पुस्तक वापरलं?
तिथं अं, काहीच नसतं, फक्त आकृ आकृत्या.
आकृत्याच असत्या. मग तुम्ही त्याच्यासाठी काय ट्रिक वापरली?
काय नाही, बस सर शिकवून द्यायचे एक आकृती, त्याच्यानुसार आम्ही करायचो.
हा, बर. मग तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला वगैरे आहे का?
कोणीच नाही, फक्त काका ड्रायव्हर आहे.
काका ड्रायव्हर आहे. कशाचे?
बस बस ड्रायव्हर.
बस ड्रायव्हर, म्हणजे आपली लाल परीवाले एस टी त्याच्यामध्ये. बर बर. अं, तुम्ही किती बहीण भाऊ?
मला एक सख्खी बहीण आहे आणि आम्ही एकत्र राहतो, त्यामुळे सहा आहे.
सहा आहे. मग तुझी बहीण मोठी की छोटी?
छोटी आहे, इथंच आहे.
छोटी आहे तुझ्यापेक्षा. आपल्या शाळेतच आहे. अच्छा, आमच्या मॅडम कडे द्या, कलेक्टर साहेब. हा, गडचिरोलीला तुम्हाला काम करायचंय ना?
हो.
बर, आपल्या महाराष्ट्र जो आहे त्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत?
हा. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत.
छत्तीस जिल्हे, आणि त्यातला तुम्हाला अं, गडचिरोलीत काम करायचं.
गडचिरोली जिल्हा.
आणि तुमचा जिल्हा कुठला?
आमचा जळगाव जिल्हा.
तुमचं जळगाव आहे. तर मग तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या शाळेसाठी तुम्हाला काही करावं असं वाटेल का तुम्ही कलेक्टर झाले तर?
ज्या शाळेतनं गेलेली मग त्या शाळेला तर करणारच ना.
करणारच का? गावासाठी काय कराल तुम्ही गावासाठी?
हा, या गावासाठी बी खूप अ, गावासाठी या जे सुधार सुधारणा करणार, शौचालय उभारणार, त्याच्यानंतर जी शाळा आहे आमची तिला अजून रेनोव्हेट करणार.
हा, शाळेला रेनोव्हेट करणार.
हा, जे कमी रूम आहे त्यांना अजून वाढवणार.
बर, म्हणजे तुमच्या शाळेत कमी रूम आहे असं तुम्हाला म्हणायचंय आणि ते तुम्हाला आणखी जास्त पाहिजे.
हा, जास्त करायचे.
बर, तुम्हाला कुठले कुठले छंद आहेत?
मला मला चित्रकलेचा छंद आहे.
हा
त्याच्यानंतर अ, ना नाच नृत्याचा छंद आहे, गाण्याचा सुद्धा छंद आहे आणि बस एवढंच.
हा हा, गाण्याचा छंद आहे तुम्हाला, चित्रकलेचा पण आहे.
हा.
मग तुम्ही चित्र कुठले कुठले काढता?
हा. आत म्हणजे जे आधी सगळ्यात आधी सुरू केलं होतं ते हे क- आपण लहानपणापासून जे आधी सोपे सोपे चित्र असतात त्यांच्यापासून सुरू केलं.
मग तुम्हाला कुठं चित्रकलेस अ, पुरस्कार, प्रमाणपत्र असं काही भेटलंय का?
नाही, मी अजूनपर्यंत कोणत्याच स्पर्धेत बसले नाही.
स्पर्धेत भाग घेतलेला नाहीये. बर, तुम्हाला वाचनाची आवड आहे का?
हा, वाचनाची आवड.
तुम्ही कुठलं पुस्तक वाचलंय का दुसरं असं अभ्यासाचं सोडून?
हा, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक.
छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं काय आवडतं तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांचं काय आवडतं?
त्यांचं शौर्य, धैर्य आवडतं मला.
काय म्हणजे नेमकं त्यांचं काय शौर्य होतं असं?
त्यांनी काम म्हणजे ते राजा होते, पण त्यांनी स्वतःसाठी न करून त्यांच्या स्वराज्यासाठी केलं.
हा,
असं म्हणून मला I S बनून माझ्यासाठी नाही तर मला पूर्ण महाराष्ट्रासाठी करायचं.
क्या बात आहे. तुमचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. आमच्या पुढच्या अध्यक्षांकडे द्या. मॅडम, तुमचा काय छंद वगैरे?
अं, मला पण अं, जे जे डबल ई करूनच आहे.
नाही, छंद काय तुम्ही जसं की इनी जसं सांगितलं मला चित्रकला, मला डान्स आवडते, असं काही तुम्हाला छंद वगैरे नाहीये?
नाही, काहीच
गाणं गायला वगैरे आवडतं, कविता म्हणायला आवडते, पिक्चर मधलं गाणं वगैरे असं काही म्हणता नाही?
नाही. पिक्चर.
अं, साहेब, तुमचे काय छंद वगैरे?
मला ड्रॉइंगचा छंद आहे. चित्र काढायचा.
ड्रॉइंगचा छंद आहे. त्याला ड्रॉइंगला मराठीत काय म्हणणार?
चित्र काढायचा.
चित्रकला. मग कुठले चित्रकला काढता तुम्ही?
असेच फोनात पाहून.
तुम्हाला काही पुरस्कार वगैरे मिळालाय का?
नाही अजून.
बर, मग तुमचं छान चित्र आहे, तर मला एक तुमच्याकडनं दोघांकडनं एक एक चित्र काढून दुसऱ्या वेळेस काढून ठेवा, तुम्हाला जे आवडतं ते चित्र, आणि मला ते तुमची खाली सही करून द्या.
हा. हा.
मी देऊ का? मी काढलेलं आहे A P J Abdul Kalam.
बर, मला ते चित्र दिलं तर चालेल. हा, आवडेल, नंतर द्या मला, मी नंतर येईल त्यावेळेस. ओके.
हा.
तर मला असं विचारायचं आहे की शिक्षणात सर्वात महत्वाचं काय असतं? एक विद्यार्थी म्हणून शिक्षणात काय तुला महत्वाचं वाटतं?
अभ्यास. हा. अभ्यास.
अभ्यास महत्वाचा वाटतो.
हा.
आणखी काय महत्वाचं वाटतं?
अभ्यास आणि हा.
गाईड चांगलं पाहिजे.
साहेबांकडे द्या, मॅडमकडे द्या. तुम्हाला काय वाटतं जिल्हाधिकारी मॅडम, अं, सर्वात महत्वाचं काय वाटतं तुम्हाला शिक्षणात?
सर्वात आधी शिक्षणात तर शिक्षण तर हे जरुरीच आहे आणि त्याच्यासाठी जो शिकवतो ना तो सुद्धा जरुरी असतो.
अच्छा,
तसेच आम्ही नवोदयची तयारी तर केली, पण जर आम्हाला चौधरी सरांसारखे सरनी भेटले असते, त्यांनी आमची सकाळी ते उठायचे, त्यांनी जर तयारी घेतली नसती तर आम्ही आता नवोदयला नसतो ना.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक आहे. माझा प्रश्न, पुढचा प्रश्न कलेक्टर साहेब तुम्हाला असा आहे, अं, जर असं तुम्हाला जर आदर्श ठरवायचं झालं तर तुमच्या जीवनातलं आदर्श व्यक्तिमत्व कोण? म्हणजे ती आई असू शकते, तुमचे शिक्षक असू शकते, किंवा एखादा महामानव असेल तर.
सगळ्यात पहिले आदर्श व्यक्ती आपल्या आई वडील, कारण त्यांनीच आपल्याला बोलणं चालणं सगळं तेच शिकवलं आणि शाळेत सुद्धा तेच पाठवलं.
शिकवलं,
आणि दोन नंबरचे जर आदर्श मानलं तर ते आपले गुरु आहे.
बरोबर. बर, मग तुमचे गुरु कोण?
माझे गुरु जे मला सगळं शिकवतात, ज्ञान देतात, माझ्या हा माझ्यापेक्षा लहान राहू का मोठे राहू मग ते.
ते सगळे तुमचे आदर्श आहेत, ते सगळे तुमचे गुरु आहेत,
हा, जे मला चांगलं शिकवतात म्हणजे माझे गुरुच राहिले मग.
ज्यांच्याकडनं तुम्हाला काहीतरी शिकायला मिळतं ते सगळे तुमचे गुरु.
गुरुच.
क्या बात आहे, क्या बात. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे साहेब तुम्हाला, <clears throat> आता एवढे सगळे महामानव होऊन गेले नाही, त्या सगळ्या महामानवांचं कार्य खूप मोठं आहे, जसं की संभाजी महाराज झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले, जिजाऊ झाले, या सगळ्या महामानवामध्ये तुम्हाला कोण आवडतं?
हा, सगळ्यांनी स्वतःच्यासाठी नाही तर दुसऱ्यांसाठीच केलेले.
दुसऱ्यासाठी केलं,
आणि जर ते नाही राहिले असते तर आपण बी आज मुघलांच्याच हात.
मुघलांजवळच राहिलो असतो ना, मग त- अशा भेदभाव नाही, पण सगळेच मला आवडतात.
हा, सगळेच आवडतात, तरी त्यातलं काही नाव सांगितलं तर आम्हाला आवडेल.
हा. तर त्याच्यामध्ये मला छत्रपती शिवाजी महाराज आवडतात.
बर, साहेबांकडे द्या. कलेक्टर साहेबा, आमचाही तुम्हाला तोच प्रश्न आहे की तुमचा आदर्श व्यक्तिमत्व कोण आहे, तुमचा आदर्श कोण आहे?
मला अ, अ, संभाजी महाराज.
हा, संभाजी महाराज.
संभाजी महाराज.
संभाजी महाराज तिला आवडतात म्हणून की तुला आवडतात म्हणून?
नाही, मला पहिले बी आवडत.
पहिले आवडतात. काय आवडतं संभाजी महाराजांचं?
ते का लय हे त्यांना ना शेवट शेवट ना त्यांचे डोळे काढले, जीभ काढली तरी ते डोळे काढले त्यांना, लय मिठानं धुतलं तरी ते मरले नव्हते सर तेव्हा.
हा, म्हणजे त्यांना खूप त्रास दिला तरी ते झुकले नाही, हे त्यांचं शौर्य तुम्हाला आवडतं.
हा. हा. हा.
बरं, शिवाजी महाराजांचं किंवा सॉरी तुमचे संभाजी महाराजांचं काही त्यांचा जन्म कधी असतो, वर्ष, त्यांचं आईचं नाव काय होतं माहिती आहे तुम्हाला?
नाही, आईचं नाव हा, शहाजी राजे होता.
वडिलांचं नाव माहिती होते का? काय होतं?
शिवाजी.
शिवाजी महाराज.
त्यांच्याकडे द्या. त्यांनी शिवाजी महाराज होतं.
शिवाजी महाराज होता सर.
मग शहाजी महाराज कोणाच्या वडिलांचं नाव होतं?
अ, शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं?
अ, जिजाबाई.
बर, जिजामाई आणि शहाजी राजे एकत्र होते, हा बरोबर. मग शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
अरे शिवने
अ, शिवनेरी.
साहेब त्यांना बोलू द्या.
शिव
शिवनेरीवर झाला. बर, शिवनेरी कुठे येतं, कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला माहिती आहे?
पुणे जिल्ह्यात.
द्या मॅडमकडे द्या, त्यांचा फार अभ्यास आहे जिल्ह्यांचा.
पुण्याजवळ.
पुणे जिल्ह्यात आणि सातारा जवळ येतं ना.
अच्छा, बर, ठीक आहे. त्यांचा जो जन्म झाला तो कधी झाला व आणि तारीख?
सोळाशे तीस रोजी. अ, तारीख अ, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सोळाशे तीस. जो तीन जानेवारी जो दिवस आहे तो कुणाची जयंती म्हणून साजरी केली जाते?
जिजा बालिका दिन.
बालिका दिन. पण कुणाची जयंती?
अ, जी सावित्रीबाई फुले जयंती.
सावित्रीबाई फुले जयंती. काय केलं त्यांनी सावित्रीबाई फुले?
अ, सावित्रीबाई फुले जयंती म्हणजे सावित्रीबाई फुले ही प्रथम शिक्षिका होती.
प्रथम शिक्षिका.
हा, आणि त्यांनी खास कर की मुलींना शिकवलं, कारण मागच्या काळात मुलींना असं म्हणजे भेदभाव करायचे मुली मुलांमध्ये.
बर, मग
मुलगा कसं, मुली लग्न करून तर बाहेरच जाणार आहे ना, आणि मुलं त्यांच्या जवळ राहणार, म्हणून ते मुलांना शिकवायचे, मुलींना शिकवायचे नाही.
हा
हे जिजामाता आणि ज- ज्योतिबा फुले यांना समजलं.
बर साहेब, मला मला एक विचारायचंय तुम्हाला, तुम्हाला जर भेटायची संधी मिळाली महान व्यक्तिमत्वाला, हा म्हणजे जे मृत्यू झाला असेल तरी, मग त्यातलं सावित्रीबाई फुले असेल, संभाजी महाराज असेल, जर तुम्हाला अशी भेटायची संधी मिळाली तर तुम्ही कोणाला भेटायला इच्छुक असाल?
मग त्यां मी छत्रपती शिवाजी महाराजांना भेटेल.
बर, शिवाजी महाराज तुम्हाला भेटले तर तुम्ही त्यांना काय प्रश्न कराल?
हा, मी त्यांना असा प्रश्न करणार की तुम्ही स्वतःसाठी का का नाही केलं, तुम्ही स्वराज्यासाठी का बरं केलं?
क्या बात है, क्या बात है. खरंच अफलातून आहे हो, अफलातून आहे हे, म्हणजे शब्दच नाही.
फार म्हणजे तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि तुम्ही नक्की कलेक्टर होणार, मी आज लिहून देतो तुम्हाला.
फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे मला.
ना आशीर्वाद नाही, आमच्या शुभेच्छा आहे, आशीर्वाद या लोकांचे घ्या तुम्ही.
हा, त्यांचे तर असणारच ना.
अं, पण अं, आणि आपण जसं म्हणतो ना अं, की ज्या अं, बोटाला धरून आपण चाललो, जे बोट धरून आपण लहानाचे मोठं झालं, त्यांना कधी विसरलं नाही पाहिजे, नाही का?
हा हा, ते तर खरंच आहे.
कारण त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं. जसं तुम्ही म्हटले की आपल्याला आपले आई वडील पहिले गुरु आणि त्यांनी लहानाचं मोठं केलं, बोलायला शिकवलं, चालायला. आणि सर्वात मोठं हे जग आज जे बघतोय आपण ते कोणामुळे बघतोय?
आई वडिलांमुळे
आई वडिलांमुळे बघतोय. तर मग त्याच्यामुळे आपण ह्या लोकांना विसरलं नाही पाहिजे. जसं तुम्ही म्हटले की मी जर कलेक्टर झाली तर या गावासाठी काम करेल, या शाळेसाठी काम करेल आणि मला जे शक्य होईल ते चांगलं करण्याचा प्रयत्न करेल.
करेल.
आता मीच तुमच्या समोर इतका अं, शून्य झालोय की तुम्हाला काय प्रश्न विचारावे ना असं मला अं, म्हणजे प्रश्न माझ्याकडचे प्रश्न संपलेत अगदी. पण अं, मला फार छान वाटलं तुम्हाला भेटून. तुमचा ऑटोग्राफ मिळाला तर बरं होईल आम्हाला. जाता जाता तेवढा लिहून द्या, कारण उद्या कलेक्टर झाले तर तुम्हाला आम्हाला भेटता येणार नाही ना, कारण तुमच्याकडे भरपूर गर्दी असेल. मला एक यालाच धरून प्रश्न विचारायचा आहे. <clears throat> उद्या तुम्ही कलेक्टर झाले, उद्या कलेक्टर झाले आणि चौधरी सर तुम्हाला भेटायला आले कॅबिन मध्ये, तर तुम्ही पहिले काय कराल?
मी त्यांच्या आधी पायच पडणार.
कारण आम्ही अं, बऱ्याचदा असं बघतो की अं, जेव्हा आपल्याला फार मान प्रतिष्ठा आणि मोठं झाल्यावर आपण ज्या लोकांनी आपल्याला मोठं केलंय ते विसरून जातो आपण.
विसरूनच जातो.
हा, पण तुम्ही विसरणार नाही. आणि पुढे जाय आता अं, तुम्ही काही बातम्या वगैरे वाचता का? बातम्या वगैरे बघता का?
नाही.
नाही. बरं, टीव्ही वगैरे बघता का अशा? बरं, तुमचा आवडता अं, लेखक कोण माहितीये का तुम्हाला? लेखक वगैरे सांगू शकाल का? अं, आवडता गायक वगैरे, जसं की लता मंग ल, ल- तुमचे लता मंगेशकर आहे.
लता मंगेशकर.
बर बर, त्यांचं कुठलं गाणं तुम्हाला आवडतं?
अं, गाणे नाही बघत.
गाणं नाही माहित. बर, ठीक आहे. मला काहीतरी प्रश्न विचारायचा तुम्ही विसरलो. हम्म. हा, तर मला हे विचारायचं होतं, तुम्ही बातम्या बघता का? आता एक बातमी सुरू आहे, तुम्ही ऐकली असेल की नाही माहित नाही. नाही, दगडफेकवाली नाही, जे संभाजीनगर, हा हा, त्याच्यावरतीच मला तुम्हाला प्रश्न विचारायचा की जे औरंगाबादला अं, औरंगजेबची कबर आहे, अं, त्यांचं लोकांचं म्हणणं आहे आणि बऱ्याच लोकांचं त्याच्यामध्ये शिक्षित राजकारणी सगळे लोक आहेत, त्यांना असं वाटतं की ती औरंगजेबची कबर काढून फेकून द्यावी.
औरंग औरंगजेब.
तुम्हाला काय वाटतं?
जेवढं.
हा, कलेक्टर साहेबांना बोलू द्या.
कारण नाही, व- आता जे मुस्लिम होते औरंगजेब यांनी त्यांच्यासाठी नाही पण त्यांच्या मुघलांसाठी केलं होतं, म्हणजे मुस्लिमांसाठी.
हा हा हा.
पण आपले छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांनी आपल्या हिंदूंसाठी केलं होतं.
बरोबर.
मग आपल्याला श्रेष्ठ छत्रपती शिवाजी महाराज वाटतात आणि त्यांच्या मुघलांना औरंगजेब वाटत असणार, पण त्यांनी सोच समजून त्यांची कब्र केली ना. आता जर उद्या मुघलांनी म्हटलं असणार की आम्हाला तुमच्या रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांची कब्र काढायची, मग आपल्याला वाईट वाटणार, असं औरंगजेबच्या मुस्लिमांना वाईट वाटणार ना. कारण त्यांनी ती आधी सोचून त्यांनी निर्णय घेतला होता.
चांगल्या चांगल्या शिक्षित लोकांना मला विनंती करायची आहे की जर ह्या बालमनाला एवढं सगळं कळू शकतं तर आपण फार शिकलेलो आहोत आणि आपण ह्या गोष्टीचा विचार करायला हवा की जर ह्या बालमनाला त्या सगळ्या गोष्टींची जाणीव आणि ते सगळा इतिहास कळतोय तर आपण एवढे शिक्षित असून आपल्याला माहीत असताना नागपूर सारखी दंगल होते आणि ज्या लोकांना जे राजकारण साधायचं होतं ते त्यांनी साध्य केलं. तर मी तुम्हाला एक विनंती करेल की तो इतिहास आहे, त्या इतिहासाचा अभ्यास केल्यानंतरच तुम्हाला त्याची पार्श्वभूमी कळेल. तर खऱ्या अर्थानं ह्या भावी कलेक्टरचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि ह्या कलेक्टर खरंच जर या प्रशासनात असे कलेक्टर असतील, ते जर असे विचार करू शकत असतील, असे नवीन संकल्पना मांडू शकत असतील आणि चांगलं पेरण्यासाठी जर नक्कीच प्रयत्न करत असतील, खरं तर ह्या मुलीचं हे हिचं कौतुक नाहीये, हे कौतुक पडद्यामागचे हिरो असलेल्या त्या प्रत्येक ज्ञानी माणसाचं आहे. जरी यांचे आई वडील कमी शिकलेले असेल तर त्या आई वडिलांचं आहे, त्या शिक्षकांचं आहे आणि हिच्या मित्रमैत्रिणींचं सुद्धा आहे. कारण ही ज्या वातावरणात राहते, वाढते, मोठी होतीये, ते वातावरण खरंच लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्याचं सोनं व्हावं तसं अगदी ह्या मुलीचं घडलेलं आहे. आणि यासाठी सगळ्या त्या सगळ्या लोकांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. तिचे आई वडील असतील, येताना तिला दिसणारा तो व्यक्ती असेल रस्त्याना, त्या व्यक्तीचं सुद्धा कौतुक तेवढंच करावं तेवढं कमी आहे. कारण मी तुम्हाला सांगतोय, हे विचार एका ज्ञानी माणसाला सुचणार नाही असं ह्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आणि ह्या उत्तरानंतर चांगला माणूस सुद्धा मंत्रमुग्ध होईल, कारण निशब्द आहे की ही जी भावना आहे ही ह्या वयात कळणं हा सर्वात मोठा इतिहासप्रेमी असलेलाचा मोठा पुरावा आहे. तर मॅडम, तुम्ही खास म्हणजे तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि हा जो काही तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलंय ते अफलातून आहे. म्हणजे म्हणजे हे एका जाणकार व्यक्तीला कळणार नाही एवढं मोठं तुम्ही बोललेलं आहे या ठिकाणी. आणि मी एवढं सांगू इच्छितो की यांचं भविष्य उज्ज्वल उज्ज्वल आणि उज्ज्वल आहे. धन्यवाद. तुम्ही बहुमूल्य वेळ दिलेला आहे आम्हाला आणि तुम्ही मोठे अधिकारी होणार याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. हा जो असा प्रवाह आहे हा प्रवाह असाच चालू द्या. कारण असं होतं की दहावीला आपल्याला सत्त्याण्णव टक्के पडते, बारावीला पन्नास टक्के होते. हे असं न होता सत्त्याण्णवचे अठ्ठ्याण्णव नाही झाले तरी चालेल, पण सत्त्याण्णव कसे राहतील याची काळजी तुम्ही नक्की घ्या. याच्यातच सर्व यश आहे. आणि यश म्हणजे दहावीला नव्वद टक्के मिळाले, ब्याण्णव टक्के मिळाले हे नाहीये. तर तुम्ही सर्वात आधी एक माणूस म्हणून आहात, ते माणूस म्हणून कसं जिवंत राहता येईल, तुमच्यातला एक संवेदनशील माणूस जिवंत कसा ठेवता येईल तो तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे एखाद्या ठिकाणी नळ चालू आहे तर तुम्ही काय कराल?
नळ बंद करू.
बंद करणं,
म्हणजे आपल्याला ही जाणीव झाली की मी काय चांगलं करू शकतो. म्हणजे नळ तुटेल असेल तर मी प्लंबर किंवा मी प्लंबर नाही होणार. मला आता काय शक्य आहे तर तो नळ बंद करणं शक्य आहे. एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही काय कराल?
त्याची मदत करू त्याला.
त्याची मदत करू. तुम्ही अँब्युलन्स तयार करणार आहेत का?
नाही,
तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ती मदत करणार आहे. मग त्यामध्ये काय, तुम्ही त्याला उचलून सावलीत बसू शकता. तुमच्याकडे पाण्याची बॉटल असेल तर तुम्ही त्याला पाणी पाजू शकता. तुमच्याकडे मोबाईल असेल तर तुम्ही एकशे आठ ला फोन करू शकता. हे तुम्हाला जे शक्य आहे ते एक चांगला माणूस म्हणून काय करता येईल. एखाद्या रस्त्यात चाललाय, काटा पडलाय, तर तुम्ही तो बाहेरचा काटा रस्त्यात आणून ठेवणार का रस्त्यातला काटा बाहेर नेऊन ठेवणार?
काटा बाहेर.
हे तुम्हाला कळतंय. म्हणजे तुमच्यातला हा जे जिवंत माणूस आहे, हा शिक्षित माणूस आहे, असाच ठेवा आणि तुम्ही कलेक्टर होणार आहे. तुम्ही माझ्या मनात तरी कलेक्टर झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि I T इंजिनियरच सरांनी सांगितलं होतं, पण I S चे पोस्ट ना माझी दोन नंबरची बहीण आहे, तिला सुद्धा I S बनायचंय.
I S चा फुल फॉर्म माहिती आहे मॅडम तुम्हाला?
नाही, I S I S चा नाही माहिती.
Indian Administrative Service, administrative भारतीय प्रशासकीय अधिकारी.
Indian service.
ओके.
हा,
तर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माहिती आहे का तुम्हाला?
जिल्ह्याचे
हा, जे कलेक्टर आहेत.
आताचे
नाही माहिती, काही हरकत नाही. सगळ्या गोष्टी माहीत असणं काही कंपल्सरी नाही. आपल्या वयानुसार आपल्याला ज्या गोष्टी माहित, मला सगळ्या गोष्टी माहित नाहीत जगात. मला नाही माहित अमेरिकेची राजधानी काय, पण मला महाराष्ट्राची राजधानी माहित. हे एवढं माहित असणं फार गरजेचं.
महाराष्ट्र.
त्यामुळे असं नाही की तुम्हाला जगातल्या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असावं, असं काही नसतं. तुम्हाला जे महत्वाचं आहे ती माहिती असणे फार गरजेचं आहे, म्हणजेच हुशार आहे तुम्ही. ओके, त्यामुळे छान आहे, तुम्ही करत राहा.
म्हणून माझ्या दोन नंबरच्या बहिणीने आधीच मला ते जे आता तिथं प्रश्न असे असतात, भारतात कुल किती जिल्हे, कुल किती तालुके, केंद्रशासित प्रदेश किती, हे सुद्धा मला माहिती.
हा, किती आहे केंद्र?
केंद्रशासित प्रदेश कुल सात आहे.
सात आहे.
ते मग जम्मू काश्मीर अजून वेगळं नाही झालं नाही तरी आठ असतात.
हे पण माहिती आहे का तुम्हाला?
आणि एक आपल्या भारतात कुल जिल्हे सातशे अठ्ठ्याऐंशी जिल्हे नाही तर
जिल्हे, राज्य, महाराष्ट्रात एकूण राज्य एकोणतीस.
एकोणतीस आणि पूर्ण भारतात तालुके पाच हजार चारशे दहा आहे.
बर. आणि आपल्या जिल्ह्याला किती तालुके?
आपल्या जिल्ह्याला पंधरा तालुके,
पंधरा तालुके. तुमचा कुठला तालुका?
पाचोरा तालुका.
ठीक आहे, मग आपण थांबायचं इथे. नाही, अजून तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता.
नाही नाही,
शाळेबद्दल काय सांगाल तुमच्या शाळा आणि हे शिक्षक लोक आहेत,
आमचं भाग्य हेच आहे की आम्ही या शाळेत पाऊल ठेवलं.
काय बोलता? आणि ह्या शाळेचं भाग्य आहे की तुम्ही या शाळेत आलेत. खतरनाक. अं, तर छान आहे, पण मला भारी वाटलं. तर तुमचा एक ऑटोग्राफ द्या आम्हाला. थांबा, म्हणजे उद्या तुम्ही जर कलेक्टर झाले तर मी अशा कलेक्टर लोकांचे याच्यावर ऑटोग्राफ वगैरे घेत असतो. तर तुम्ही इथे तुमचं नाव आणि ऑटोग्राफ इकडे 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 तुमचं नाव लिहा. हा.